मित्रांनो, तुम्हाला जर कोणत्याही कामासाठी एका वर्षाचा किंवा 3 वर्षाचा जर उत्पन्नाचा दाखला लागत असेल तर यासाठी तुम्हाला जे काही talathi ahwal लागतो आणि talathi ahwal तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी जे काही विनंती अर्ज करावा लागतो. तसेच जे काही उत्पन्नाचा दाखल्याचा जे काही नमुना असेल, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखल्याचा नमुना, तसेच talathi यांच्या उत्पन्नाच्या दाखल्याचा नमुना असेल, हे याचा जे काही फॉर्मॅट आहे तो कशा पद्धतीचा असतो आणि विनंती अर्जाचा फॉर्मॅट कशा पद्धतीचा असतो उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणार हा दाखला जे आहे ते कुठे मिळणार आहे, विनंती अर्ज talathi ahwalसाठीचा आणि तहसीलदार यांचा जे काही उत्पन्नाचा दाखला असतो त्यासाठीचा जे काही विनंती अर्ज असेल, तहसीलदार यांच्याकडून देण्यात येणारा जे काही नॉन क्रिमिनलचा उत्पन्नाचा दाखला असेल याचा हा दाखला तुम्हाला कसा मिळतो आणि याचा फॉर्मॅट कसा असतो इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube channel. तर मित्रांनो, महसूल विभागामार्फत जनतेला दिले जाणारे विविध प्रकारचे दाखले, विविध प्रकारच्या सेवांसाठी लागणारे प्रपत्र, कालमर्यादा, शुल्क याचे प्रमाणीकरण व नियमन 4 जानेवारी 2021 रोजीचा हा शासन निर्णय आहे महत्त्वाचा. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स योजनेअंतर्गत ई डिस्ट्रिक्ट हा प्रकल्प राबवण्यात येत असून माहिती तंत्रज्ञान संचालनालयाच्या पायाभूत सुविधांचा पुरेपूर वापर करून नागरिकांना सामूहिक केंद्रीभूत सुविधा देण्यासाठी जिल्हा प्रशासन हा मूल घटक धरून त्यांना आधार देणे ई डिस्ट्रिक्टचे उद्दिष्ट आहे. त्यानुसार केंद्र शासनाने ई डिस्ट्रिक्टची उद्दिष्टे विहित केलेली आहेत. सदर उद्दिष्टे पूर्ण करण्याच्या दृष्टीने maharashtra राज्य शासन निर्णय क्रमांक देण्यात आलेला आहे 21 फेब्रुवारी 2011 अन्वये प्रथम 7 सुविधा नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तसेच सदर सुविधा देण्याकरिता नागरिकांना जे प्रमाणपत्र आवश्यक आहे त्यासाठी अर्जासोबत जोडावयाचे कागदपत्रे परिशिष्ट अ मध्ये व अर्जाचे दाखल्याचे नमुने परिशिष्ट ब मध्ये देण्यात आलेले आहेत. व यासाठी जे काही अर्ज करावा लागतो ते परिशिष्ट अ आहे आणि जे काही अर्ज केल्यानंतर तुम्हाला दाखले मिळतात ते परिशिष्ट ब मध्ये देण्यात येतात. तर त्याचा फॉर्मॅटसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि अर्जाचासुद्धा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे आणि नमुने जे काही मिळतात तिकडून त्याचासुद्धा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी विभागामार्फत जनतेला दिले जाणारे विविध प्रकारचे दाखले व विविध प्रकारच्या सेवेसाठी लागणारे प्रपत्र, कालमर्यादा व शुल्क याचे प्रमाणीकरण नियमन करण्याबाबत कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. त्यानुसार महसूल कार्यालयामध्ये सेतू कार्यालय, महाई सेवा केंद्र इत्यादी मार्फत जनतेला दिले जाणारे 7 प्रकारचे दाखले व सेवा तसेच महसूल विभागांतर्गत 9 प्रकारचे दाखले सेवा याचे ई डिस्ट्रिक्ट अंतर्गत प्रमाणीकरण करून सदर सेवा राज्यभर सुरू करण्यात आल्या. सदर शासन निर्णयान्वये प्रमाणित करण्यात आलेल्या सेवांचे अर्ज, दाखले, शपथपत्रे खालीलप्रमाणे प्रतिज्ञापत्र तुम्ही पाहू शकता. तर आता नॉन क्रिमिनलसाठी प्रमाणपत्रासाठी उत्पन्नाचे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासाठी उत्पन्नाचे प्रमाणपत्र यासाठी कोणता अर्ज आहे पहा. फॉर्म 1, फॉर्म क 1, ख 1, ग 1 आणि घ 1 अशा पद्धती विविध आहे. तर आता घ 1 अंतर्गत 3 वर्षाचा जे काही उत्पन्नाचा दाखला आहे तो तहसीलदारच्या माध्यमातून दिला जातो. त्यासाठी आपल्याला जे काही आधी आहे तो talathi ahwal लागतो आणि त्या आधारावरती जे काही ऑनलाईन अर्ज करावा लागतो. नंतर आपल्याला दाखला जे आहे ते तहसीलदारच्या माध्यमातून 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला देण्यात येतो. तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला आपल्या सरकार पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
अर्ज आधी करावा लागतो talathi ahwalच्या आधारावरती आणि नंतर तुम्हाला तहसीलदार यांचा दाखला मिळतो. आणि talathi ahwal पाहिजे असेल तर त्यासाठी सुद्धा अर्ज करावा लागतो talathi यांच्याकडे. तर तो फॉर्मॅट इथे खाली पाहू शकता. आता पहिला नंबरचा फॉर्मॅट आहे परिशिष्ट ब फॉर्म क 1, हा आहे विनंती अर्ज. तर हा विनंती अर्ज talathi यांच्याकडे करावा लागतो. जर आपल्याला 3 वर्षाचा दाखला काढायचा असेल तहसीलदार यांचा, तर त्या अगोदर तुम्हाला talathi यांच्याकडे भेट देऊन हा अर्ज करावा लागतो. यामध्ये अर्जदाराचं नाव असते, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासाठी आईवडिलाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र मिळण्याबाबत यामध्ये महोदय असते. याच्यावरती कोणासाठी हा दाखला काढत आहे आपण, talathi ahwal किंवा उत्पन्न दाखला, ते इथे मुलाचं नाव किंवा मुलीचं नाव टाकावं लागते. आईवडिलाचे नाव येते याच्यामध्ये आणि गावाचे नाव येते आणि याच्यामध्ये बाकीची काही माहिती असेल उत्पन्न वगैरे जे आहे ते टाकतात, जे काही talathi असेल अशी माहिती, शेतीपासून उत्पन्न वगैरे, आणि त्यानंतर अर्जदाराची सही वगैरे घेतली जाते. याच्यासोबत डॉक्युमेंट शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्ड फक्त लागते. याच्यामध्ये भरपूर डॉक्युमेंट देण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीचा हा एक काही पहिला विनंती अर्ज झाला. फॉर्म क 1, फॉर्म क 1च्या माध्यमातून विनंती अर्ज केल्यानंतर talathi यांच्याकडून talathi यांचा उत्पन्नाचा दाखला दिला जातो. यामध्ये फॉर्म ख 1 अंतर्गत तलाठीकडून दाखला दिला जातो. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासाठी talathi यांचा उत्पन्न दाखला. तर talathi यांचा उत्पन्नाचा दाखला जो आहे तो या अशा फॉर्मॅटमध्ये दिला जातो. हा फॉर्मॅट जे आहे ते तुम्ही पाहून घ्या. या फॉर्मॅटमध्ये talathi यांच्याकडून दाखला मिळाल्यानंतर 3 वर्षाचा या दाखल्याच्या आधारे तुम्हाला जे काही ऑनलाईन अर्ज आहे तो करावा लागतो तहसीलदार यांच्याकडे, किंवा ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर फॉर्म ग 1 अंतर्गत तुम्ही विनंती अर्ज करू शकता. परंतु इथे सध्या ऑनलाईन आहे, तर ऑफलाईनचा फॉर्मॅटसुद्धा पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीचं आईवडिलाचे नाव वगैरे उत्पन्न याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. खाली अर्जदाराची सही, ठिकाण आणि त्यासोबत प्रतिज्ञापत्र किंवा स्वघोषणापत्रसुद्धा जोडावं लागते. जे काही 3 वर्षाचा उत्पन्न दाखला काढायचा असेल तहसीलदारचा त्यांचा, परंतु याचा कोणी वापर सहसा करत नाही, ऑनलाईन झालं म्हणून. आणि शेवटचा आहे परिशिष्ट ब. जेव्हा तुम्ही तहसीलदार यांच्याकडे अर्ज करता 3 वर्षाच्या उत्पन्नाच्या दाखल्यासाठी, त्यानंतर तुम्हाला परिशिष्ट ब फॉर्म घ 1 नॉन क्रिमिनलसाठी 3 वर्षाचा उत्पन्न दाखलासाठी अर्ज केल्यानंतर अशा पद्धतीचा तुम्हाला फॉर्मॅट दिला जातो. यामध्ये बघा काय काय माहिती दिली जाते. यावरती जे काही अर्जदाराचं नाव असते सर्व याच्यामध्ये जे काही उत्पन्न कोणत्या मार्गामधून निघालं आहे त्याची माहिती, लेफ्ट साईडला इश्युइंग डेट, प्लेस, राईट साईडला तहसीलदार यांची सही असते. परिशिष्ट ब या अंतर्गत तहसीलदार यांच्याकडून नॉन क्रिमिनल जे आहे ते नॉन क्रिमिनलसाठीचा 3 वर्षाचा उत्पन्न दाखला जे आहे ते दिला जातो. तर अशा पद्धतीचा मित्रांनो हा फॉर्मॅट असतो नॉन क्रिमिनलसाठीचा. तर या फॉर्मॅट अंतर्गत तुम्हाला उत्पन्न दाखला काढल्यानंतर तुम्ही नॉन क्रिमिनलसाठी जे काही अर्ज आहे ते करू शकता. काही ठिकाणी नॉर्मल दाखल्यावरती सुद्धा जे आहे ते नॉन क्रिमिनल पास केलं जाते, परंतु ज्या ठिकाणी होत नसेल त्यांना हे परिशिष्ट ब अंतर्गत अशा पद्धतीचा जे काही उत्पन्न दाखला आहे तो काढावा लागतो. सिटीजन लॉग इनमधून हा दाखला निघत नाही, त्यामुळे तुम्हाला सेतूवरूनच हा दाखला काढून घ्यावा लागतो. सिटीजन लॉग इनवर सध्या ही सोय उपलब्ध नाही आहे परिशिष्ट ब अंतर्गतची. तर अशा पद्धतीची मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण विविध दाखल्यासाठी जे काही अर्ज करावा लागतो त्याचे नमुने आणि जे काही तिकडून कोणत्या फॉर्मॅटमध्ये दाखले मिळतात त्याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.